नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला ज्या श्रीराम अयोध्यामध्ये श्रीरामाचे जे प्रतिस्थापना होणार आहे त्याचं जे आपल्याला पत्रिका आलेल्या आहेत आणि ज्या अक्षदा आलेल्या आहेत ते सगळ्यांच्या घरोघरी या पत्रिका आणि अक्षदा पोहोचलेल्या आहेत. आणि ज्या पत्रिका देते वेळेस त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की 22 जानेवारीला श्रीरामाच्या मूर्तीवर आपल्याला या व्हायच्या आहेत. जर आपण त्या वाहिल्या आणि दुसऱ्या दिवशी जर निर्माल्यामध्ये टाकल्या तर त्याचा आपल्याला खूप मोठं नुकसान होतं. आणि हे जर आपण घरामध्ये ठेवल्या तर याचा काय फायदा होतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर 22 जानेवारीला आपल्याला दिव्यांची रोषणाई करायची आहे. देवघरामध्ये, दारामध्ये, गॅलरीमध्ये सगळीकडं आपल्याला दिवेच दिवे लावायचे आहेत. म्हणजे ज्या वेळेस आपण दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजेच्या दिवशी किंवा 5 दिवस जशी दिवे लावतो तर त्याप्रमाणे आपल्याला हा खूप मोठा दिवस आहे आपल्यासाठी. तर त्या दिवशी आपल्याला खूप दिव्यांची रोषणाई करायची आहे आणि आपल्याला त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते आज ज्या आपल्याला घरोघरी पत्रिका आणि ज्या अक्षदा दिलेल्या आहेत त्या अक्षदा खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत. एवढ्या लांबून एवढ्या प्रत्येकाच्या घरी अक्षदा येणं म्हणजे किती मोठं हे भाग्याचं काम आहे. आणि ज्या अक्षदा आहेत ते आपल्याला परत मिळतील का नाही हे सुद्धा माहिती नाही, किंवा आपण त्या ठिकाणी म्हणजे अयोध्याला आपल्याला जायला जमेल का नाही ते सुद्धा माहिती नाही. तर आपल्याला आपल्या घरामध्ये बसून आपल्या श्रीरामाचा आशीर्वाद, आपल्या प्रभूचा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायच्या आहेत. म्हणजे एखादी छोटीशी डब्बी घ्या किंवा चांदीची घ्या किंवा स्टीलची घ्या, पण एकदम छोटी डब्बी, त्याच्यामध्ये तुम्हाला या अक्षदा भरून तुम्हाला त्या दिवशी देवघराच्या समोर बसून 22 जानेवारीला देवघराच्या समोर बसून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. दिव्याची रोषणाई तर आपण करणारच आहोत. बेल, फूल, अक्षदा तुम्हाला जे काही व्हायचं आहे ते वरून व्हायचं आहे आणि त्या ज्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला त्या डब्बीमध्ये घालून आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आणि 22 तारखेला याची पूजा आपल्याला सगळी पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. निवद, अगरबत्ती, आरती, दिवा सगळं आपल्याला ओवाळायचं आहे.
आणि 23 तारखेला तुम्ही ती डब्बी उचलायची आहे आणि तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये ती डब्बी ठेवायची आहे. पायदळीत येतील असं त्याला अजिबात करू नका. ही जर डब्बी तुम्ही देवघरामध्ये ठेवलीत तर तुमच्या घरामध्ये म्हणतात ना रामराज्य येईल, तर तुमच्या घरामध्ये रामाचं राज्य येईल. खरंच खूप मोठं अयोध्यामध्ये जसं त्यांचं आता भव्य दिव्य सोहळा आहे तसं आपलं घरसुद्धा खूप छान राहावं, घरात सुख समाधान शांती राहावं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि आपल्यावर श्रीरामांचा आशीर्वाद कायम कायम राहणार आहे. तर या अक्षदा खराब होऊ नयेत म्हणून तुम्हाला त्या डब्बीमध्ये एखादी स्टीलची किंवा चांदीची पितळेची जे तुमच्याकडं असेल एकदम छोटी डब्बी, ती डब्बी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये छोटासा लाल कपडा किंवा पिवळा कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला या अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि अक्षदा खराब होऊ नयेत म्हणून तुम्हाला थोडासा कापराचा चुरा करून त्याच्यावरती टाकायची आहे, पावडर बनवून टाकायची आहे आणि 2 लवंग ठेवायचे आहे त्याच्यामध्ये आणि 2 वेलचीसुद्धा तुम्हाला ठेवायचे आहेत. त्या अक्षदा थोडासा कापराचा पावडर आणि 2 लवंग आणि 2 विलायची ह्या सगळं मिक्स करून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुम्ही ज्या वेळेस कुठल्या चांगल्या कामाला बाहेर जाणार असाल त्यावेळेस फक्त तुम्हाला 2 अक्षदा पुडीमध्ये बांधून खिशात ठेवायचं आहे. मुलं परीक्षेला जात असतील किंवा इंटरव्ह्यूला जात असतील, कुठलीही परीक्षा असेल त्यावेळेस फक्त 2 त्याच्यामधील अक्षदा घ्यायच्या आहेत, पुडीमध्ये बांधायचं आहे, खिशात ठेवायचं आहे आणि कामासाठी जायचं आहे आणि तुमचं काम 100% होणारच होणार. आणि घरी आल्यानंतर त्या ज्या अक्षदा आहेत तुम्हाला परत पुडीतल्या सोडून तुम्हाला त्याच डब्बीमध्ये ठेवायची आहे आणि ती डब्बी तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जेवढ्या या अक्षदा तुमच्या घरामध्ये राहतील, जेवढ्या दिवस राहतील तेवढी तुमच्या घराची भरभराट होणार आहे. हे 100% खरं आहे आणि हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नाही रिझल्ट आला तर बोला, कारण या अक्षद्यामध्ये खूप ताकद आहे. श्रीराम साक्षात आपल्या घरापर्यंत आलेले आहेत, तर आपल्या घराची भरभराट होण्यासाठी आपण अयोध्याला नाही जाऊ शकत. जर कोणी जाणार असतील तर जातील, पण सगळेच जातील असं नाही. तर आपल्या घरामध्ये रामाचं राज्य यावं, आपल्या घरामध्ये सुद्धा भरभराट व्हावं, आपलं घर अयोध्यासारखं व्हावं, यासाठी आपल्याला या अक्षदाचा असा उपयोग करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.